मी तुम्हाला सांगू, हे सरकार सिरियसच नाहीये. ड्रग्ज असू दे, क्राईम असू दे, रोड सेफ्टी असू दे, बेरोजगारी असू दे, भ्रष्टाचार असू दे आणि सगळ्यात मोठं आव्हान म्हणजे दुष्काळ. दुष्काळाच्या बाबतीत कालच मी दोन दिवस बारामती लोकसभा मतदारसंघात जाऊन आली आहे. सुपे भाग, बारामतीचा काही भाग, इंदापूरचा काही भाग, पुरंदरचा काही भाग, सगळीकडे चारा छावण्या काढलेल्या आहेत. चारा छावण्या सरकारने नाही, प्रायव्हेट लोकांनी काढलेल्या आहेत सीएसआरच्या मदतीने. मग महाराष्ट्र सरकार करतंय तरी काय? एवढे मोठे प्रकल्प येतात येतात, पण मग पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटत नाही या राज्यामध्ये. किंवा दुष्काळाची परिस्थिती, जे गेले सहा महिने आम्ही सगळे म्हणतोय की महाराष्ट्रात दुष्काळाची परिस्थिती आहे, मराठवाड्यात तीच परिस्थिती आहे, आपल्या पश्चिम महाराष्ट्रात तीच आहे, मग काय यंत्रणा चालत नाहीये? महाराष्ट्र सरकार करतंय का? दुष्काळाच्या बाबतीत अतिशय असंवेदनशील आहे.